किती सुंदर वातावरण आहे ना 5 वाजेचं. तर 5 वाजता मी उठली होती ना, तेव्हा खूप छान असं निसर्गरम्य वातावरण होतं, खूप छान वाटत होतं. तर मला असं खूप प्रसन्न वाटलं. मग मी थोडीशी एक क्लिप काढून घेतली. किती छान आहे बघा बरं, इतकं निळं भोर आकाश, खूप असा अंधार, खूप छान वाटतं ह्या निसर्गामध्ये. असं दृश्य पाहायला तर खरंच खूप भारी वाटतं. बघा किती छान आहे, तुम्हाला पण आवडेल ना हे दृश्य बघायला. बघा किती छान आहे वाटतंय मला, मला तर खूप आवडलं, त्यामुळं मी तुम्हाला तर चला आता किचनमध्ये मला मुलांसाठी टिफिन बनवायचा आहे, तर चला आपण किचनमध्ये जाऊ. तर आता दोघांचेही टिफिन बनवून झाले आणि चहा ठेवलाय मी.
सर्वांना गुड मॉर्निंग. चला चहा प्यायला.
विराज चाललाय शाळेत, दीदी पण चालली शाळेत. तर सकाळी सकाळी 6 वाजता निघाले दोघं पण.
बाय. चला आमच्यासोबत कॉलेजला.
हा हा. तर हे बघा म्हशीचं पारडू गागतंय दूध काढण्यासाठी, तर त्याला भूक लागली आहे म्हणून तो आवाज देतोय.
तर किती छान असं.
तर चला आता आपण दूध काढायला जाऊ. शक्यतो मी काढीतच नाही, मला काढून नाही देत म्हैस, आहोच काढताय. तर चला आता आपण बाकीचे कामं पाहू.
हाय हॅलो नमस्कार, Urmila's vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आत्ता वाजले 6:30. सकाळी मुलं गेले शाळेला, दीदी गेली कॉलेजला, विराज गेलाय शाळेत. तर चला आता त्यांचं आवरून दिलं आहे, ते दोघं पण गेले आहे. तर आता आपल्या रुटीनला सुरुवात करू. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
तर आता आहे ना मी सांडग्याची भाजी बनवते. आमच्याकडं वडे म्हणतात, पण काही ठिकाणी ना सांडगे पण म्हणतात त्याला. तर त्याची भाजी बनवते. सर्वप्रथम आपण फोडणी आपण आहे ना सांडगे भाजून घेऊ. तर थोड्याशा तेलावरती 2 चमचे तेल टाकले, त्या तेलावरती ना लालसर कलरचे ना भाजून घ्यायचे चांगले चांगले लाल भाजले की भाजी छान लागते खायला. आमच्याकडे ना असे झारून करतात हे वडे, तोडून नाही करती. शक्यतो खेड्यावर वडेच म्हणतात, सांडगे म्हणतीच नाही. तर आता पूर्ण भाजून झाले, काढून घेते मी एका ताटामध्ये. त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल पण शिल्लक राहतात, तर त्याच तेलामध्ये ना थोडंसं अजून तेल टाकते मी 2 ओगळ्या. अजून 2 ओगळ्या तेल टाकलं की भाजी छान होईल. थोडंसं तेल जास्त असलं का भाजी चांगली लागते खायला. तर 2 ओगळ्या तेल टाकले, त्यामध्ये लसूण टाकते. सुरुवातीला लसूण टाकून तळून घ्यायचं चांगला लालसर कलरपर्यंत. मग आहे ना लसूण खायला चांगला लागतो.
कच्चा जर ठेवला तर थोडासा तिखट लागतो खायला लसूण, त्यामुळे ना चांगला लालसर भाजून तळून घ्यायचा. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी टाकली. जिरे मोहरी चांगली तळून घ्यायची. ते तळल्यानंतर कांदा घेतला आहे मी, कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा आहे ना चांगला गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. पण आहे ना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकू. मीठ टाकल्याने ना कांदा पटकन मऊसूत होतो. तर कढीपत्ता पण टाकला आहे मी. ही चांगली टीप आहे का मी अगोदर मीठ टाकलं ना तर कांदा आहे ना पटकन मऊ होतो. मी अगोदर पण सांगितली पण आत्ता परत सांगते. छान असा मऊसूत झाला आहे आपला कांदा. हे बघा कलर बदलला आहे कांद्याचा. आता आपण आहे ना याच्यामध्ये मसाले ॲड करू. तर आपल्या वड्यांना पण आधी मसाले राहतात, त्यामुळे ना मसाले थोडे कमीच टाकायचे, नाहीतर भाजी तिखट होती. पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि 1 चमचा काळा तिखट टाकलं आहे. तर माझं लाल तिखट आहे ना थोडंसं फिक्कं आहे ना, कमी तिखट आहे, त्यामुळे थोडंसं जास्त टाकलं आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात. त्यानंतर पाणी टाकले. मसाले तर चांगले तळून घेतल्यानंतर पाणी ना आपले वडे म्हणा जितके पाणी घेताना शिजायला तितकंच पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ पण चांगले नाही लागत खायला, थोडंसं घट्ट रसाचेच वडे चांगले लागते खायला. तर पाण्याला आहे ना उकळी आली, आता आपण वडे टाकून देऊ त्यामध्ये. मीठ अगोदरच टाकले त्यामुळं आता मीठ टाकायचं नाही आहे. तुमच्याकडं कोथिंबीर असली तर तुम्ही कोथिंबीर टाकू शकतात, माझ्याकडं नाही आहे त्यामुळं मी टाकली नाही. आता यावर झाकण ठेवती आणि भाजी चांगली शिजू देते. तोपर्यंत आहे ना मी भांडे घासून घेते, कारण चुलीवर आहे ना आरवर भाजी खूप छान शिजते.
तर आता मी भाजी शिजत टाकली चुलीवरती, गॅस आरावर बरोबर शिजून जाईल ती. तर आता भाजी शिजेपर्यंत आहे ना मी धुणं भांडे करून घेते. तर हे बघा भांडे घासून येऊस भाजी पण छान अशी शिजली आहे. बघा तर छान अशी वड्याची भाजी शिजली आहे. भांडे पण घासून झाले, भाजी पण शिजली. तर चला आता भाजी उतरून ठेवते आणि कपडे धुवून घेते.
हे बघा गॅसवरती दूध पण तापून झाले आणि इकडं भाजी पण घेऊन आले मी, भांडे पण घासून झाले, सर्व काम आवरले, किचन पण आवरून झालंय. आता कपडे राहिले तेवढे कपडे धुवून घेते आणि परत तुमच्याशी बोलती. तर चला आता कपडे धुवून घेते.
हे बघा आमच्या घरा शेजारी ना आंब्याचं झाड आहे, तिथं पक्ष्यांनी कसं छान असं घरटं केलं आहे चिमणीने, ती पण आहे. हे बघा असं मस्त घरट्यात बसली आहे. खूप छान घरटं बनवलंय तिने.
किती वारं चालू आहे तरी ते घरटं आहे ना अजिबात पडत नाही आणि ती सुद्धा पडत नाही, हालत सुद्धा नाही. किती मजबूत घर बांधलंय तिने बघा बरं.
तर हे बघा किती छान वाटतंय ना हिरवगार असं. ती मका किती हिरवीगार वाटतीये. समोर याचं चिक्कूचं झाड आहे, इथे गिन्नी गवत. पावसाळ्यात किती छान असं हिरवळ वाटती, भारी वाटतं माळ्यामध्ये. हे पा 1:30 वाजलाय, 1:30 वाजताय ना आमच्याकडे पाऊस सुरू झाला. बाजरी निंदित होतो आम्ही, निंता निंता घरी आलो. तर हे बघा असा पाऊस येतोय बारीक. अशा प्रकारे पाऊस येऊ राहिला आमच्याकडं. मळ्यामध्ये, तर मळ्यामध्ये जाय. हे पहा मी मळ्यात आली आहे, पाऊस उघडून गेला आता. तर मळ्यात आहे ना मला चवळीचं बी लावायचं आहे, पण त्याच्या अगोदर आहे ना पाऊस उघडून गेला ना मका पा किती छान दिसते, अशी हिरवी हिरवी गार, त्याच्यावर दव पा किती भारी दिसतंय. हे बघा किती छान दिसतंय ना हे दव. हा इथं आहे ना मस्त असं उडदाचा पाट टाकला होता मी पूर्ण, तर छान असा उतरलाय. शेण पण टाकलेलं आहे इथं गाईंचं. तर आता इथं आहे ना अशी खाटी जागा आहे एवढी अशी, एवढा बेस आहे ना, इथं काहीच उतरलं नाही आहे. तर इथं आहे ना मी चवळ्या लावते आता, तर तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे चवळ्या लावते इथे. दोन दोन दाणी टाकते. ओलं आहे ना आता, पाऊस येऊन गेलाय त्यामुळं आहे ना आता चवळ्या उतरतील, तर त्यामुळे आहे ना मी आता लावून देते. चवळ्याची भाजी ना खूप छान लागते खायला. मुलांना कसं प्रत्येक भाजीची सवय असली पाहिजे, प्रत्येक भाजी ही पोटामध्ये गेली पाहिजे. एवढं बी आहे असं एवढं लावायचं. तर चला आता मी पटपट लावून घेते, परत तुमच्याशी बोलते. असे खड्डे करायचे, असे दोन दोन बी टाकायचे. दोन का बरं टाकायचे, एक एक जर नाही उतरलं तर एक बरोबर उतरून जातं.
दोन्ही उतरले तर
उतरून द्यायचे, का होतं त्याला. आता आहे ना विराज आलाय माझ व्हिडिओ काढण्यासाठी, त्याच्यामुळे मग मी दिसते तुम्हाला, मला बोलता येतं तुमच्या संग. तो नव्हता ना अगोदर, त्याच्यामुळं मी एकटीच होते ना, त्याच्यामुळे मला काढता आला नाही. तर हे आता असे लावायचे, दोन दोन बी टाकीते.
चवळीची उसळ पण चांगली लागते खायला, भाजी पण खूप भारी लागते खायला. विराजला खूप आवडते चवळीची भाजी. त्यांच्या शाळेमध्ये चवळीची उसळ देता ना रे?
आता नाही देते. विहीर पाणी दाखवतो मी किती आहे. पावसाने किती पाणी आलं. बघा, 7-8-10 फूट पाणी आलेलं आहे. दोन दोन मोटर टाकलेलं आहे.
एक आहे ना सिंगल फेज आहे आणि एक थ्री फेज आहे. तर लाईट जशी लाईट असली तशी मोटर वापरता येते, तसं आपल्याला पाणी भरता येतं पिकाला. तर आता इकडं मिस्टर चालले आहे शेण घेऊन. तर शेण आम्ही ना इकडं गिन्नी गवताची एकूण उकिरडा केलेला आहे. म्हणजे आपलं शेण हे वेस्टेज न जाता आपल्याच वावरामध्ये पावसाचं पाणी येऊन आणि ते झिरपल त्यासाठी.
आता आहे ना संध्याकाळचे 6:30 वाजले. मी इथं स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. फ्लावर टाकलंय उकडायला, त्यामध्ये मीठ टाकलंय थोडंसं, पाणी गरम करून त्याच्यामध्ये उकडायला टाकलंय. फ्लावरची भाजी बनवतीये आणि मस्त असा हिरवागार घरचा कढीपत्ता आणला आहे. हे बघा किती छान आहे. तर हे बघा, तर आता घड्याळ 7 वाजले. आजी हरिपाठ ऐकताय. देवपूजा करायची अजून ना? बोला.
देवपूजा करायची, हरिपाठ ऐकायचे, पण बाबा तिकडे जात होते ना.
हा, म्हणून ऐकता आला नाही. आता हरिपाठ ऐकू राहिल्या, मग देवपूजा करणार आहे. हे बघा मिस्टर आहे ना कुट्टी करताय आता, गिन्नी गवताची कुट्टी करताय. बाबा असे बाहेर चक्कर मारताय गार हवेमध्ये.
फिरून आले का? फिरून आले? कुठं जायला होते? हा का?
हे बघा आपलं आहे ना फ्लावर पूर्ण पाण्यामध्ये उकळून गेलंय. तर त्याच्यामधलं आहे ना म्हणजे जे आपण रासायनिक औषधं मारलेले राहते ना ते सर्व निघून जातं. आता मी याला फोडणी देणार आहे. तर हे थोडंसं थंड होऊ देते, गॅस बंद करते आणि त्याला फोडणी द्यायची आहे. तेल टाकलंय, लसूण तळून घेतला, जिरे टाकले, मोहरी टाकली 1 चमचा, टमाटा तळून घेते आता. काय करू फ्लावरची भाजी.
चांगलं मऊसूत होईपर्यंत तळून घेते. हे बघितलं ना विराजने काय जुगाड केलं आहे. लिंबाचे पान आणले हिरवे, कशा साईड धूर करतोय. या बघा धूर होतोय लिंबाचा, कडू धूर झाला का त्याचं म्हणणं असं आहे, कडू धूर जर झाला ना तर डास येते नाही, त्यासाठी ना त्यांनी लिंबाचे पान आणले आणि जाळतोय. बघा कसं धूर करतोय. तर आता तो त्याच्या रूममध्ये ना अजिबात काय म्हणतात डास येणार नाही आता. तर चला आता आपण आपली भाजी बघू. हे बघा त्याची वाले आपण बघायला गेलो इथं आपली फोडणी थोडी जळाली. टमाटे ना चांगले मऊसूत झाले. आता मी याच्यामध्ये मसाले ॲड करते. पाव चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल तिखट टाकले, 1 चमचा काळा तिखट टाकले. छान असं तळून घेते. यामध्ये फ्लावर टाकले मी, चांगलं परतून घेते याच्यातच मसाल्यांमध्ये. हे बघा छान असं परतलंय. आता यामध्ये ना काहीतरी थोडंसं रस्सा धरायचा, लाईट रस्सा धरायचा, थोडंसं पाणी टाकते मी. एवढंसंच पाणी टाकते. यामध्ये मीठ टाकते, दाण्याचा कूट टाकते. शेंगदाण्याच्या कुटाने नाही भाजी छान अशी मिळून येते आणि खायला बी खूप टेस्ट लागते. आता थोडीशी शिजू देऊ आपण हिला, मग दाखवते मी तुम्हाला कशी झाली ती. काय करताय हो?
काही नाही.
हां,
हे ॲग्रोवनला एक कमेंट टाकतोय मी. त्यांनी असं म्हटलं तर शेतकरी कर्ज भरीत नाही.
हां,
मग मी एक कमेंट टाकली त्यांना की एकीकडं बँकेत नकोशा अटी टाकून दुसरीकडे शेतमालाचे भाव पडायचे, मग शेतकऱ्याने बँकेचं कर्ज भरायचं कोणाच्या भरोश्यावर?
काय टाकली का मग?
टाकली ना.
आबट खूप आलंय आहे ना,
मग पावसाळ्याचे दिवस आहे ना.
पण आपल्याकडे येत नाही ना, थोडा येतो आणि लगेच उघडून जातो.
येईल येईल, आपल्याकडे येईल. सरकार सारखा निर्दय निसर्ग नाही आहे.
<laughs> हे बघा या वाटीमध्ये ना मी चवळी घेतली आहे, ही चवळी, आणि इकडं आहे ना मठ आहे. तर हे आहे ना सकाळच्या भाजीसाठी भिजत घालायचे. त्यामध्ये पाणी टाकून भिजत घालते मी हे सकाळच्या भाजीची तयारी. तर आता हे झाकून ठेवते. बघा माझी भाजी तयार झाली आहे. छान अशी फ्लावरची भाजी एकदम टेस्टी लागते. तर भाजी पण झाली आता माझी. इकडं गॅसवरती कुकर लावलं आहे खिचडीचं. इथं मठ पण भिजत घातले सकाळच्या भाजीसाठी.
तर सर्व स्वयंपाक झाला आहे माझा आता. तर आता वाजले 8:30 वाजले, सर्व स्वयंपाक झाला आहे, आता आम्हाला जेवायचं आहे. तर व्हिडिओची एंडिंग इथंच करते. तुम्ही पण या जेवायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.